ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघांना सश्रम कारावासाची शिक्षा. जिल्हा व सत्र न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. शेतीच्या वादातून संगनमत करून डोक्यात कुऱ्हाडीने घाव घालून ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या तिघांना सश्रम कारावासाची शिक्षा प्रथम जिल्हा व सत्र न्यायाधीश सुनील गंगाधरराव वेदपाठक यांनी दिनांक तीन फेब्रुवारी रोजी सुनावली आहे. आरोपीत भारत उत्तम शिंदे, कावेरीबाई भारत शिंदे व प्रशांत भारत शिंदे, राहणार पेवा, तालुका मंठा यांचा समावेश आहे. आरोपींनी फिर्यादी महादेव पंडित शिंदे यांना त्यांच्या पेवा येथील गट क्रमांक एकशे ऐंशी मध्ये जाऊन मारहाण केली होती. आरोपी विरोधात मंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांनी दवाखान्यात जाताना सविस्तर जबाब दिला होता, परंतु गुन्हा दाखल होऊन तपास पूर्ण न झाल्याने त्यांनी एकशे छप्पन तीन फौजदारी प्रक्रिया संहितेनुसार प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी मंठा यांच्या न्यायालयात तक्रार दाखल केली होती. त्यावरून तफावत योग्य होऊन हा गुन्हा आरोपींनीच केला असल्याचे सिद्ध झाले. त्यावरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी दोन शिक्षा सुनावल्या. तीनशे सात सह भादवी चौतीस अन्वये सहा वर्ष सश्रम कारावास व सहा हजार रुपयाचा दंड, तर तीनशे सव्वीस सह चौतीस भादवी अन्वये पाच वर्ष सश्रम कारावास व सहा हजार रुपये दंड ठोठावण्यात आला आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती निमा अरोरा यांची बदली. जालना जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती निमा अरोरा यांची बदली झाली आहे. त्यांची नेमणूक अकोला महानगरपालिका आयुक्तपदी करण्यात आली. राज्य शासनाने राज्यातील I A S दर्जाच्या अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जारी केले आहेत. यात त्यांचा समावेश आहे. श्रीमती निमा अरोरा यांच्या जागेवर अद्याप नवीन अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात आली नाही.